भिवंडी शहराच्या गुन्हेगारी आणि राजकीय वर्तुळातून एक धक्कादायक बातमी समोर येते. भिवंडीमध्ये आपल्या दुकानात बसलेल्या दोघा जणांची धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या करण्यात आली आहे, ज्यामध्ये भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष prafulla tangdi यांचा समावेश असल्याचं समोर आल्यानं भिवंडीत खळबळ उडाली आहे. पण ही हत्या नक्की कसल्या कारणावरनं झाली आहे, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. तर झालं असं की भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष prafulla tangdi वय वर्ष अडोतीस आणि त्यांचा सहकारी tejas tangdi वय वर्ष तीस हे दोघे भिवंडी तालुक्यातील खारबाव चिंचोडी या रस्त्यावर खार्डी येथे prafulla tangdi यांचं जेडीटी इंटरप्राइजेस या त्यांच्या कार्यालयात ते आणि त्यांचा सहाय्यक बसलेले होते. याच दरम्यान रात्री अचानकच अकरा वाजण्याच्या सुमारास चार ते पाच हल्लेखोर अचानक तिथे आले आणि त्यांनी कुऱ्हाड आणि चाकू या धारदार शस्त्रांनी भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष prafulla tangdi यांच्यावर हल्ला करायला सुरुवात केली. त्यातच त्यांचा सहाय्यक tejas tangdi हा यात मध्यस्थी करायला आला, पण त्याच दरम्यान हल्लेखोरांनी यश तांगडी यांच्यावर सुद्धा जीवघेणा हल्ला केला. काही सेकंदातच त्यांनी दोघांवर तुफान वार केले आणि रक्ताच्या थारोळ्यात दोघेही जागीच कोसळले. आणि या हल्ल्यात prafulla tangdi आणि tejas tangdi हे दोघेही गंभीर जखमी झाल्यानं दोघांचाही जागीच मृत्यू झाला. तर हल्लेखोरांनी हल्ल्यानंतर लगेचच त्या ठिकाणून पळ काढला. त्यानंतर लगेच पोलिसांनी prafulla tangdi यांचं कार्यालय गाठलं. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हल्लेखोरांची संख्या चार ते पाच होती. तर या घटनेमुळे परिसरात प्रचंड भीतीचा आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेतील एक धक्कादायक गोष्ट म्हणजे साधारण एक वर्षापूर्वीही भाजप पदाधिकारी असलेले prafulla tangdi यांच्यावर अशाच प्रकारचा जीवघेणा हल्ला झाला होता. त्या हल्ल्यातून ते थोडक्यात वाचले सुद्धा होते आणि त्यानंतर त्यांना जीवघेणा धोका असल्याची सुद्धा जोरदार चर्चा होती. मात्र या हल्ल्यात त्यांना आपला जीव गमवावा लागलाय. तर tejas tangdi हे राजकीय आणि व्यावसायिक कामांमध्ये prafulla tangdi यांच्या सोबत असतात. ते prafulla tangdi यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. तर भिवंडी पोलिसांनी आता हे घटनास्थळ सील करून फॉरेन्सिक तपास सुरू केलाय. तर सीसीटीव्ही फुटेज गोळा करण्याचं काम सध्या पोलिसांकडून सुरू असून हल्लेखोरांचा पत्ता लावण्यासाठी विशेष पथकाची नेमणूक सुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. यात महत्वाचं म्हणजे प्राथमिक तपासात हे पूर्वनियोजित कट असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पण भिवंडीतील ही घटना पुन्हा एकदा सिद्ध करते की राजकीय वैराचे परिणाम अत्यंत घातक असतात. दोन जिवंत व्यक्तींचे आयुष्य काही सेकंदात संपवलं गेलं आणि एक कुटुंब उद्ध्वस्त झालं. आता सगळ्यांच्या नजरा पोलीस तपासाकडे लागल्या असून दोषींना लवकरात लवकर पकडलं जाईल का हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.